नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील सातपूर उपनगर पोलीस ठाण्यात घरफोडी करणारा, मोटरसायकल चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास नंदुरबार येथून जेरबंद करत घरफोडीचा एक व मोटरसायकलीचे दोन गुन्हे उघडकीस केल्याची कामगिरी नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी केली. सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीवरून नंदुरबार येथे जात अथक परिश्रम घेत परबत सिंग दिलीप सिंग सिकलीकर, वय 37, राहणार बलवार रोड, एकता नगर, नंदुरबार यास ताब्यात घेत नाशिकचा या थंडीच्या महिन्यात मसाला दूध पाजत विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून 85,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांकचे 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भारती देवकर, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, सुनील खैरनार, जितेंद्र वजिरे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.